सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सोमप्रदोष आलेला आहे. या वर्षातील शेवटचा सोमप्रदोष सर्व शिवभक्तांनी आपण सर्वांनी मंदिरात जाऊन शिवशंकरांची सेवा करायची आहे. जेव्हा सोमवारी प्रदोष येतो सोमप्रदोष, मंगळवारी आल्याने भौमप्रदोष, शनिवारी आल्याने शनिप्रदोष. प्रदोष काळात केलेली शिवशंकरांची सेवा हजार पटीने आपल्याला फळ देऊन जाते. प्रदोष काळात शिवशंकरजी जागृत अवस्थेत हजार पटीने जागृत अवस्थेत आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून प्रदोष काळात सर्व शिवभक्तांनी आवर्जून सेवा करावी. आणि उद्या तर या वर्षातला दोन हजार पंचवीसमधला शेवटचा सोमप्रदोष आलेला आहे. मग दोन हजार सव्वीसमध्येच आपल्याला सोमप्रदोष येणार आहे. तर दोन हजार सव्वीसमध्ये चार सोमप्रदोष आलेले आहे. मार्च महिन्यात दोन सोमप्रदोष आलेले आलेले आहे. सोळा मार्च आणि तीस मार्च असे दोन सोमप्रदोष आलेले आहे. मग दहा ऑगस्टला एक सोमप्रदोष आलेला आहे आणि एकवीस डिसेंबर रोजी असे चार सोमप्रदोष दोन हजार सव्वीसमध्ये आलेले आहे. पण उद्या दोन हजार पंचवीसमधील या वर्षाचा शेवटचा सोमप्रदोष आहे. पुढील वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं यावं, शिवशंकरांची कायम अखंड कृपा आपल्यावर राहावी, कार्तिक स्वामींची, गणपती बाप्पांची, संपूर्ण शिवकुटुंबाची आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद मिळावा म्हणून सर्व शिवभक्तांनी उद्या मंदिरात जाऊन सेवा करायची आहे. उद्या सोमप्रदोष, या वर्षातील शेवटचा सोमप्रदोष, सर्वांनी मंदिरात जायचं आहे. सर्वांनी जा, महिलांनो, दादांनो, मुलाबाळांना घेऊन जायचं आहे. उद्या खूप सुंदर दिवस आहे. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला सेवा करायची आहे. जरी तुम्ही सकाळी सेवा करत असाल, सकाळी पण करा शिवशंकरांची आणि संध्याकाळी प्रदोष काळातसुद्धा करायची आहे. जरी आपण मग आपल्या घरात दे प्रत्येकाच्या देवघरात शिवपिंडी तर असते. सकाळी तुम्ही दूध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक केलेला असेल, तुम्हाला जर पुन्हा अभिषेक करायचा असेल ना, पुन्हा तामणा शिवपिंडी घ्या, स्वच्छ पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने किंवा वेगवेगळ्या फळाच्या रसाने तुम्ही अभिषेक करू शकता, ऊसाच्या रसाने. अशा पद्धतीने वेगवेगळे पदार्थ शिवशंकरांना प्रिय आहे. साधं पाण्याने सुद्धा महादेव खूप प्रसन्न होतात. तर घरातल्या शिवपिंडीवर तुम्ही अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने अभिषेक करू शकता.
आता तुम्ही सकाळी अभिषेक केलेला आहे, मग संध्याकाळी नाही करत, तुम्ही फक्त कोरडी पूजा करत असाल करू शकता, पण शिव मंदिरात जाऊन आपल्याला सर्वांना महादेवांची सेवा अभिषेक करायचा आहे. बरोबर जाताना आपण बेल, फूल, पाणी, दूध सर्व भस्म भ आपण महादेवांना चंदन वगैरे सर्व काही शिवप्रिय वस्तू बरोबर जाताना घेऊन जायचं आहे. आणि महिलांनो, बरोबर जाताना एक तुपाचा दिवा, गाईच्या तुपाचा दिवा, त्यात एक कापूरवडी टाकून बरोबर घेऊन जायचा आहे. एखादा गुळाचा खडा घेऊन जा, दूध साखरेचा नैवेद्य किंवा नुसती साखर, खडी साखर महादेवांना उद्या आपल्याला काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तुम्ही फळं घेऊन जाऊ शकता किंवा नुसती खडी साखर जरी नैवेद्यात ठेवली ना, दूध साखर, खडी साखर, ज्यांचा चंद्र कुंडलीतील चंद्रग्रह, गुरुग्रह, शुक्रग्रह मजबूत नसतील ना, त्यांनी उद्या सोमप्रदोष महादेवांची सेवा करताना महादेवांना खडी साखरेचा नैवेद्य, दूध साखरेचा नैवेद्य नैवेद्य असा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. मंदिरात जाताना एक दिवा आठवणीने बरोबर घेऊन जा. महिलांनो, दादांनो, बरोबर ज जरूर घेऊन जा. आणि दिवा तुम्हाला गाईच्या तुपाचा न्यायचा आहे, त्यात एक कापूरवडी, छोटासा कापराचा तुकडा जरूर टाकून न्या. कापूर महादेवांना खूप प्रसन्न करतो आणि प्रदोष काळात आपण गाईच्या तुपाचा दिवा कापूर टाकून जर लावला ना, कितीतरी जन्मांचं दुःख, दारिद्र्य, पितृदोष, ग्रहदोष संपूर्ण नष्ट होतात. मागे कुणी त्रास देत असेल तुम्हाला, शत्रुपीडा असेल तुमच्या पाठीमागे, ते सर्व शत्रू सळो की पळो होतील. काही ना काही कारणास्तव त्या शत्रूंचा नाश होईल. अशी ही प्रदोष काळात केलेली सेवा असते. जी व्यक्ती प्रदोष काळात, सोम प्रदोष काळात सेवा करते ना, त्या व्यक्तीचं आयुष्य इतकं सुखकर होतं की तुम्हाला काही मागायलाच उरणार नाही. मुलांच्या सर्व अडचणी संपून जातील, तुमचे कामं मार्गी लागतील आणि योग्य तुम्हाला सर्व काही योग्य महादेव नक्कीच मिळवून देतील. उद्या शांत मनाने मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यावर पाण्याने अभिषेक करा, दुधाने करा, पंचामृताने करा किंवा वेगवेगळ्या फळांच्या रसाने तुम्ही अभिषेक करू शकता. पुन्हा स्वच्छ पाण्याने छान असं चंदन किंवा भस्म अर्पण करायचं आहे, लावायचं आहे शिवपिंडीला. बेलपत्र, जेवढी बेलपत्र असतील ना, एक असू दे किंवा जास्तीत जास्त बेलपत्र, किमान एका बेलाच्या पानाला तिन्ही पानांना चंदनाचं बोट लावा किंवा काडीने तुम्ही ओम नमः शिवाय लिहिलेलं असेल, नाही लिहिता आलं तुम्हाला नुसतं चंदनाचं बोट लावा. आधी महादेवांना चंदन अर्पण करा, नंतर बेलाच्या पानाला चं चंदन लावा आणि पालथ्या स्वरूपात चिकना भाग महादेवांच्या शिवपिंडीवर आला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला बेल अर्पण करायचा आहे. मुलांकडून सुद्धा बेल अर्पण करून घ्या. फुलं असतील पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करून घ्यायची आहे.
महिलांनो, दादांनो, उद्या जर तुम्हाला गोकर्णाची फुलं जर मिळाली ना, अजिबात सोडू नका, घेऊन घ्यायची आहे, तोडून घ्या. सकाळी मिळाली, सकाळी आपल्या शिव मंदिरात जाऊन तुम्ही अर्पण केली किंवा घरी शिवपिंडी असेल अर्पण करा. जेवढी फुलं मिळतील ना उद्या गोकर्णाची तेवढी अर्पण करा. पांढरी मिळो, निळी मिळो, जांभळी मिळो, तुम्हाला गोकर्णाची फुलं जर मिळाली ना उद्या महादेवांना आपली इच्छा बोलून ती गोकर्णाची फुलं जरूर अर्पण करा. मग घरात अर्पण करा स किंवा तुम्ही मंदिरात जाऊन अर्पण केली, दोन्ही वेळेला अर्पण करता आली गोकर्णाची फुलं तर नक्की अर्पण करा. उद्या तुम्हाला एखादा गोकर्णाचा वेल अंगणात लावायचा असेल तर इतका सुंदर दिवस आहे. कुठल्याही प्रदोष काळात सोमप्रदोष सकाळी जरी लावला तुम्ही एखाद्या कुंडीत एखादी बी लावून दिली, शेंगा मिळतील तुम्हाला. म्हणजे गोकर्णाच्या याला वेलाला शेंगा येत असतील तुमच्या, तर एखाद्या कुंडीत तुम्ही शेंग ती बी रुजवून दिली तर इतका सुंदर वेल येतो. निळी गोकर्ण असू द्या, पांढरी असू द्या, जांभळी असू द्या, कुणी तुम्हाला दिलेली असेल शेंग वगैरे तर बिया आपल्या कुंडीत उद्या जरूर लावून द्या. खूप सुंदर दिवस आहे. संध्याकाळी पाच साडेपाच वाजेच्या आत जरी लावलं ना, ऐन संध्याकाळी नका लावू, एकदम सकाळी लावा किंवा पाच साडेपाच वाजेच्या आत आपल्या कुंडीत गोकर्णाचा वेल जरूर लावा. उद्या आपल्या मुलांकडून सुद्धा गोकर्णाची फुलं महादेवांच्या शिवपिंडीवर घरात किंवा मंदिरात अर्पण जरूर करून घ्या. मुलांकडून सुद्धा अभिषेक करून घ्या, बेल फूल अर्पण करून घ्या आणि महादेवांना गोडाचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. साखरेचा नैवेद्य दाखवा, दूध साखरेचा. तुम्ही दूध अभिषेक शे अभिषेक करायला नेलेलं असेल देवांना, त्यातलं थोडंसं दोन चार चमचे दूध काढून घ्या एखाद्या वाटीत, थोडीशी साखर टाका त्या दुधात आणि त्या गोड दुधाचा जरी नैवेद्य दाखवला ना तरीही चालेल. थोडं दूध अभिषेक करा, थोडं दुधाचा नैवेद्य दाखवा किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, गूळ साखरेचा, किंवा तुमच्याकडं फळं असेल फळांचा नैवेद्य दाखवा. जेव्हा आपण प्रदोष काळात आणि सोमप्रदोषला आपण जेव्हा खडी साखरेचा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवतो ना, आपल्या कुंडलीतील सर्व ग्रहमान इतके चांगले होतात. गुरुग्रह मजबूत होतो, शुक्र ग्रह मजबूत होतो, कुंडलीतील चंद्र मजबूत होतो. आणि ज्या व्यक्तीचा चंद्र, शुक्र, गुरु जर मजबूत असेल ना, त्या व्यक्तीला आयुष्यात कस कसलीच कमी पडत नाही. त्या व्यक्तीच्या आयुष्यात अखंड लक्ष्मी नांदत असते, सर्व काही सुखांची प्राप्ती होते. म्हणून उद्या दूध साखरेचा, खडी साखरेचा प्रदोष काळामध्ये शिवमंदिरात शिवशंकरांना नैवेद्य जरूर दाखवा.
देवांची छान अशी सेवा करायची आहे आणि देवांसमोर एक तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा प्रत्येक आईने उद्या महादेवांच्या मंदिरात एखाद्या कोपऱ्याला जरी लावला ना महादेवांसमोर तरीही चालेल. गाईच्या तुपाचा फुलवात टाकून एक दिवा आपल्या मुलाबाळांसाठी प्रत्येक आईने जरूर लावा. त्या दिव्यामध्ये एक कापराची वडी टाकून द्यायची आहे. तुम्ही घरात जरी दिवा लावाल ना महिलांनो, उद्या थोडा का होईना कापराचा तुकडा आपल्या दिव्यात, मग तेलाच्या दिव्यात टाकू शकता घरात, किंवा तुपाचा दिवा असेल तुमचा देवघरात त्यात सुद्धा एक कापराचा तुकडा टाका. आणि सोमप्रदोष उद्या प्रदोष काळात शिव मंदिरात जाऊन सुद्धा एक गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावायचा आहे आणि त्यात बारीकसा कापराचा भीमसेन कापूर असेल अतिशय उत्तम, नसेल साधा कापूर असेल बारीकशी वडी जरी टाकून दिली ना बघा त्या सुगंधाने सुद्धा महादेव प्रसन्न होतील. गाईच्या तुपाचा वास, कापराचा वास महादेवांना इतकं प्रसन्न करतो की तुम्हाला काही मागायलाच उरणार नाही. महादेव आहे, तुमची झोळी इतकी भरभरून देतील की मुलाबाळांचं एका रात्रीमध्ये आयुष्याचं कल्याण होईल, सोनं होईल. तुम्ही जे मागाल ना महादेव आहे, भोलेनाथ आहे, तुमची सर्व पीडा दूर करतील आणि तुमच्या आयुष्यात इतकं सुख समृद्धी मिळवून देतील. सर्व शत्रू असतील ते नाश पावतील. कुठला शत्रू तुमच्या म्हणजे केसाला पण कधी धक्का लावू शकणार नाही. प्रत्येक प्रत्येक सोमप्रदोष, भौमप्रदोष किंवा शनी प्रदोष, प्रत्येक प्रदोष काळामध्ये आपण शिवशंकरांची अशा पद्धतीने सेवा आवर्जून करावी. महिलांना चार दिवस असेल, पाचवा दिवस असेल सेवा करू नका. मग माझ्या दादांनी सेवा केली, एखादा दिवा लावला मंदिरामध्ये तरीही चालेल, किंवा पुढील सोमप्रदोष मग तुम्ही पुढील वर्षी सुद्धा सेवा अशा पद्धतीने करू शकता. सर्व सेवा करून झाल्यानंतर महादेवांच्या मंदिरात एक दोन मिनटं का होईना शांत बसा. किमान अकरा वेळा, एकवीस वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे. मुलांकडून सुद्धा मंत्र जपून घ्या. त्याचबरोबर महिलांनो, दादांनो, महादेवांच्या मंदिरातून घरी येताना खाली हात घरी येऊ नका. महादेवांना आपण अभिषेक करतो तर थोडंसं तीर्थ बरोबर घेऊन यायचं आहे. जलाधारीच्या इथून थोडंसं एक दोन चमचे तीर्थ बरोबर घेऊन यायचं आहे. किंवा मुलं किंवा तुम्ही सहकुटुंब सहपरिवार तिथंच गेलेला असाल मंदिरात तर स सगळ्यांनी थोडं थोडं तीर्थ तिथं महादेवांसमोर पिऊन घेतलं तुम्ही थोडं थोडं, आणि तिथं महादेवांना अर्पण केलेलं एक एक बेलपत्र तुम्ही चावून चावून महादेवांसमोर जरी खाल्लं ना खूप सुंदर अनुभव येतात. कितीही शारीरिक मानसिक त्रास असेल, कुठली बाधा असेल, नैराश्य असेल, नकारात्मकता असेल, कामं मार्गी लागत नसतील, अडचणी येत आहे, मग व्यवसाय करता तुम्ही, दुकान आहे, नोकरी आहे, तुम्हाला कुठंच यश मिळत नसेल, तुम्हाला दैवी साथ मिळत नसेल ना, तर सोमप्रदोष उद्या ही सेवा आवर्जून करा. महादेवांची सर्व सेवा झाल्यानंतर जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ पिऊन घ्यायचं आहे. महादेवांच्या शिवपिंडीवरून एक बेलपत्र खाऊन घ्यायचं आहे. चावून चावून खाताना महादेवांचा मंत्र जपा. ओम नमः शिवाय महादेव आहे. तुमच्या मनात काय चाललेलं आहे ना, तुमच्यापेक्षा जास्त महादेवांना जास्त माहीत आहे. त्यातून मार्ग महादेव स्वतःच काढणार आहे. मी महादेवा शिवशंकरा तुमचा प्रसाद खात आहे. आता तुमच्या आयुष्य माझं आयुष्य तुमच्याच हातात आहे. तुमच्या चरणाशी सर्व मी ठेवलेलं आहे असं बोलून तुम्ही ते एक बेलपत्र खाऊन घ्यायचं आहे आणि तिथं दोन मिनटं शांत बसा. काहीच बोलू नका, कुणाविषयी तक्रार करू नका. महादेव आहे, साऱ्या जगाचे करता धरता आहे, ते बघत आहे सर्व, त्यांचं सगळीकडं लक्ष आहे. मग असं बेलपत्र खा आणि मग घरी यायचं आहे. थोडं तुम्हाला तीर्थ घरी आणायचं असेल, थोडं घरात नकारात्मकता वाटत असेल तर तुम्ही घरात जरी थोडं तीर्थ शिंपडून दिलं ना जलाधारीच्या इथून आणता बरोबर तरीही चालेल. पण घरात मुली मोठ्या असतील, चार दिवस वगैरे असतील तर अशा घरात असं महादेवांचं शिवपिंडीवरील तीर्थ शिंपडू नका. पण तुमच्या घरात सर्व काही नीट आहे, मुलींना वगैरे चार दिवस वगैरे नसेल किंवा घरात कुठल्या बाईला चार दिवस वगैरे नसेल तर मग तुम्ही महादेवांच्या शिवपिंडीवरून जलाधारीच्या इथून घरात सुद्धा थोडं तीर्थ शिंपडून देऊ शकता. प्रदोष काळातच ही सेवा करावी. खूप सुंदर अनुभव येतात. घरातली नकारात्मकता एका क्षणात नष्ट होते आणि तुमच्या उंबरठ्यावर कधीच कुणाची नजरबाधा होणार नाही. बघा, कुणाची नजरबाधा झाली ना तरी घरात खूप अडथळे येतात, चांगलं कामं बिघडायला लागतात. मग अशा वेळी प्रत्येक प्रदोष काळामध्ये महादेवांची सेवा करावी आणि घरात जर सर्व काही नीट असेल ना तर महादेवांच्या शिवपिंडीवरून थोडं तीर्थ जलाधारीचे इथून घरी घेऊन यावं, स्वतः थोडं थोडं तीर्थ प्यावं सर्वांनी आणि थोडं घरात जरी शिंपडून दिलं ना तरीही चालेल. फक्त कुणाला चार दिवस वगैरे लाग बिलग झालेली नसेल असं बघूनच आपल्याला घरात महादेवांची सेवा करतो तर या गोष्टी थोड्याशा पाळाव्याच लागतात. काही नियमांचं पालन करून जर महादेवांची सेवा केली ना तर हजार पटीने फळ देऊनच जाते. आणि पुढील वर्षी तुमच्या कुटुंबावर कधीच कुठलं वाईट संकट येणार नाही. म्हणून उद्या सर्वांनी मंदिरात जाऊन जरूर सेवा करा. मंदिरात जर तुम्हाला थोडीशी जागा मिळत असेल आणि सर्वांनी मिळून आरती करता येत असेल तर महादेवांची कापूर आरती जरूर करायची आहे. किंवा नुसता कापूर जाळून महादेवांना ओवाळून जरी घेतलं आणि सर्वांनी आरती घेतली ना तरी पण छान. किंवा घरी तुम्ही सहकुटुंब सहपरिवार मिळून आपण आरती जरूर करायचा आहे. नुसता कापूर जरी जाळला ना उद्या महादेवांसमोर, थोडेसे तांदूळ घ्या, ज्या भांड्यात तुम्ही कापूर जाळतात नेहमी त्या भांड्यात थोडेसे अख्खे तांदूळ घ्या आणि त्यावर एक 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 करून कापूर जाळायचा आहे. गणपती बाप्पांची, महादेवांची, देवी आईची, स्वामींची तुम्ही जेवढ्या आरत्या करतात ना सगळे एकत्र या संध्याकाळी आणि आरती जरूर करा. महिलांनो, सगळ्या घरात कापूर आरती झाल्यानंतर सगळ्या घरात आधी देवांना वगैरे ओवाळून घ्या, सगळ्या घरात आरती फिरवून द्यायची आहे. दोन मिनटं का होईना आपल्या उंबरठ्यावर ते भांडं ठेवून द्या. जसा जसा कापूर जळतो, तांदूळ जळतात, घरातला वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल संपून जातो. कधी तुमच्या घराला कुणाची नजर लागणार नाही. पुढील वर्ष सोन्यासारखं सुख ऐश्वर तुमच्या घरात घेऊन येणार आहे. आणि ज्या घरावर महादेवांची कृपा असते, संपूर्ण शिव कुटुंबाची कृपा असते ना, त्या घराचं म्हणजे मुलाबाळांचं इतकं सोन्याहून पिवळं होतं, प्रगतीचे मार्ग उघडतात. कधीच वाईट संकट, अकाली संकट त्या घरावर येऊ शकत नाही. वरच्या वर महादेवांच्या कृपेने ती संकटं टळून जातात आणि कायम अखंड लक्ष्मी नांदते त्या घरात. म्हणून उद्या कापूर आरतीसुद्धा करा. मंदिरात करता आली मंदिरात करा, घरी करा. मंदिरात ओवाळून घ्या महादेवांना कापराने. घरी नीट आरती केली तुम्ही, संपूर्ण घरात कापूर धूप पसरवा, मग बघा किती सुंदर अनुभव येतील. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.